लातूर जिल्ह्यातील पानगावात भाजप आमदार रमेश कराड यांना मोठा धक्का. विविध कार्यकारी सोसायटीत युवा संघर्ष पॅनलचा ऐतिहासिक विजय. लातूर जिल्ह्यातील पानगाव येथील विविध कार्यकारी सोसायटी गेल्या चाळीस वर्षापासून भाजप प्रणित पॅनलच्या ताब्यात होती. मात्र तब्बल चाळीस वर्षानंतर भाजप प्रणित पॅनलला मतदारांनी पराभवाची चव चाखवली आहे. युवा संघर्ष आघाडी पॅनलच्या वतीने सोसायटी निवडणुकीत युवा नेते धीरज देशमुख आणि माजी मंत्री दिलीपराव देशमुख यांच्या मार्गदर्शनात आणि त्यांच्या प्रभावी नेतृत्वाखाली निवडणूक लढवत लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या विविध योजना तसेच सभासद व शेतकऱ्यांचे हित सभासदांना समजावून सांगण्यात आलं आणि अखेर चाळीस वर्षानंतर आमदार रमेश कराड यांच्या नेतृत्वात लढणाऱ्या भाजपला दारुण पराभव पत्करावा लागला आहे. या विजयामुळं काँग्रेसमध्ये उत्साह संचारला असून विजयी उमेदवारांवर अभिनंदनाचा वर्षाव होतोय.
आज सर्वात महत्त्वाचं आनंदाची गोष्ट म्हणजे युवा संघर्ष आघाडीचं पॅनल निवडून आलेलं आहे आणि अत्यंत चुरसु चुरशीची होईल वाटत होतं निवडणूक, कारण पुढचं पॅनल आमदारांनी स्वतःच्या नेतृत्वाखाली रमेश कराडनी उभा केलेलं होतं आणि आम्ही आमचे मित्र मनसेचे अध्यक्ष संतोषराव नागरगोजे, माझे मित्र जिल्हा परिषदचे माजी सदस्य ईश्वर नाना गुडे आणि काँग्रेसचे आमचे सुनीलराव भंडारे सर्वजण मिळून एक आघाडी निर्माण करून त्या पॅनल्सची आमची फाईट झाली आणि उत्स्फूर्त लोकांनी जर डी सी सी बँकेचा जो कारभार आहे आणि सोसायटी शेतकऱ्याची निगडीत आहे, त्यामुळं डी सी सी बँकेवर अत्यंत लोकांचा विश्वास आहे. गेल्या वेळेस एक कोटी कर्ज वाटप होतं, नंतर चार कोटीवर गेलं. आम्ही त्यांना निश्चित आदरणीय धीरज भैयासाहेब असतील, लोकनेते सन्माननीय आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जी डी सी सी बँक चालू आहे, तर आम्ही लोकाला सभासदांना असं विश्वासित केलं की निश्चित आपण पुढील काळात चार कोटीचा आठ कोटीपर्यंत कर्ज वाटपाचा प्रयत्न करू आणि जे जे काही शेतकऱ्याच्या अडचणी येतील ते डी सी सी बँकेच्या माध्यमातून निश्चित तुमच्या आश्व म्हणजे त्यांच्या अडचणी दूर करण्याचा आम्ही प्रयत्न करू, असा सुद्धा शब्द दिला. आणि सर्व सभासदांनी आमच्यावर विश्वास ठेवून जवळपास दीडशेच्या प्लस आमच्या जागा निवडून आल्या.
किती मतांचा फरक पडलेला आहे? जवळपास दोनशे मतांची आघाडी आहे.
काही जागा दोनशे मतांनी आल्या, काही जागा दीडशे मतांनी आल्या, सगळे दीडशे प्लसच जागा निवडून आल्या.
नाही, पण एवढ्या चाळीस वर्षांचं जे यांचं भाजपचं जे या ठिकाणचं अस्तित्व होतं ते कुठंतरी कमी करण्यासाठी संघर्ष करावा लागला आहे इथल्या इथल्या कार्यकर्त्यांना. कशा पद्धतीचा संघर्ष होता?
नाही, शेवटी काय आमदार झाल्यानंतर रमेश कराडनी पहिल्यांदा सुरूच पानगाव सोसायटीमध्ये नेतृत्वाखाली पॅनल तयार करून मग पॅनल उभा केला आणि मग आम्ही सर्व युवक मिळून आघाडी करून त्या पॅनलनं म्हणजे पॅ आपला पॅनलचं काय वैशिष्ट्य आहेत, आपण काय करणार आहोत सांगितलं. आणि आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब, धीरज भडी सी सी बँकेचे धीरज भैया यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून काँग्रेसचे जे काही आमचे कार्यकर्ते होते त्यांनी प्रयत्न करून सोसायटी ताब्यात घेण्यात यश संपादन केलं.
आता यश मिळालेलं आहे, पण आता येत्या काळामध्ये सोसायटीचे सभासद असतील किंवा इतर शेतकरी वर्ग असेल त्यांना दिलास दिलासा देण्यासाठीचं काय नियोजन तुम्ही आखलेलं आहे आणि कशा पद्धतीनं त्यांना दिलासा मिळेल असं आपण हे करणार आहात प्लॅनिंग?
धीरज भैया यांच्या मार्गदर्शनाखाली डी सी सी बँकेकडून जास्तीत जास्त आज महाराष्ट्रात आपली बँक नंबर एकची आहे. आम्ही लोकांना ते सुद्धा पटवून दिलं की पाच लाखापर्यंत बिगर व्याजी कर्ज देणारी आपली डी सी सी बँक आहे. त्याचासुद्धा आम्हाला जास्त फायदा झाला आणि लोकां म्हणजे सभासदांनी जास्त नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्हाला संधी दिली.
कॅमेरामॅन सुनील गवळीसह Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.